नाशिकच्या गंगापूर रोडवरील आनंदवल्ली येथे माजी सातपूर प्रभाग सभापती तथा प्रभाग क्रमांक 8चे माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आज अनोखा असा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक मनपा शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी BT Patil, Gangapur police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मनपा विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपल्या सांस्कृतिक कलेतून छत्रपती शिवरायांना अभिवादन केले.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती.
छाती होती पोलादी ज्यांची, डोळ्या अंगार, छाती होती पोलादी ज्यांची, डोळ्या ज्यांच्या अंगार, त्या माझ्या शिवबाचा आज करीते जय जयकार, आज करीते जय जयकार. एवढे म्हणून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय.
या आनंदवल्ली शिवजन्मोत्सव सोहळा 2025 समितीच्या वतीनं आनंदवल्ली मनपा शाळेतील 29 विद्यार्थ्यांचा इस्रो बँगलोर या ठिकाणी अभ्यास दौरा यशस्वी करण्यासाठी, त्यांच्या वैज्ञानिक ज्ञानाचा विकास व्हावा यासाठी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी आर्थिक मदत म्हणून तब्बल 1 लाख रुपयांचा धनादेश यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. तसेच आनंदवल्ली आणि परिसरातील विद्यार्थ्यांनी परिस्थितीवर मात करून पोलीस अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर अशा महत्त्वाच्या शासकीय सेवेत दाखल होऊन एक चांगला आदर्श घडवलेला आहे. अशा गुणवंतांना स्मृतिचिन्ह, अभिनंदन पत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या शिवजन्मोत्सव समितीच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले.
बंधू भगिनींना आणि सर्व जे आमचे बालमित्र या ठिकाणी आहेत त्यांना खूप शुभेच्छा. नाशिक शहर पोलीसतर्फे, पोलीस आयुक्तांतर्फे आपल्या सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप शुभेच्छा. या सुंदर कार्यक्रमाला आपण मला बोलवल्याबद्दल खूप आभार. त्याचबरोबर आपण हा जो काही उपक्रम घेतलेला आहे, आपण सर्व बच्चे लोकांना इस्रोचा व्हिजिट आणि त्या ठिकाणची त्यांचं जे एक्सपोजर आहे अशा प्रकारचं देत आहे. नक्कीच कुठलं तरी यातला उद्या कुठेतरी मंगळ ग्रहावर कुठेतरी जाऊन आला तर आपल्याला काय, आपण त्यावेळेला रिटायर झालेलो असू सर्वच जण, पण कोण कुठे यातले बच्चू लोक जाऊन येतील आणि आपल्याला आणि आपल्या नाशिक शहराला आणि पूर्ण देशाला त्यांचा अभिमान राहील. अशा प्रकारचं नक्कीच मला वाटते आपण वातावरण निर्माण केलेलं आहे. खूप आपल्याला खूप शुभेच्छा, आपले खूप धन्यवाद आणि आपल्याला सगळ्यांना परत एकदा शिवजयंतीच्या खूप शुभेच्छा. जय हिंद.
या अगोदर विद्यार्थ्यांना विमानाने मुंबईला महाराष्ट्राच्या मंत्रालयाचे दर्शन, तर आता थेट इस्रोत जाण्यासाठी मदत करणारे माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांचे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मनपा विद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले.
कारण आमच्या शाळेचा कुठलाही असा मोठा उपक्रम असला की आम्ही भाऊंपर्यंत पोहोचतो आणि भाऊ आम्हाला त्या समस्येचं समाधान देतात. मागच्या वेळेस पण जेव्हा आम्ही 2020 मध्ये 20 फेब्रुवारीलाच आमची विमानाने सहल गेली होती, तेव्हा सर्वात प्रथम संतोष भाऊंकडे प्रस्ताव आला त्यांना, तेव्हा त्यांनी 50,000 रुपये आम्हाला मदत केली आणि आमचं विमान मुंबईला गेलं. आणि यावेळेस संतोष भाऊंनी आपल्याला सहलीला 1 लाख रुपये उपलब्ध करून दिले आणि आमचं विमान इस्रोला जात आहे. असेच आपल्या सोबत आणि शुभेच्छा कायम सोबत असो. आदरणीय कर्णिक साहेबांचे खूप खूप धन्यवाद मानते की आपल्या व्यस्त कामातून आमच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आपण उपस्थित आहात. सगळ्यांच्या आमच्या शाळेच्या आनंदवल्ली टीम कडून खूप खूप धन्यवाद मानते. Thank you.
या शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे प्रमुख मार्गदर्शक तसेच कार्यक्रमाचे आयोजक माजी सातपूर प्रभाग सभापती तथा नगरसेवक संतोष गायकवाड यांनी सगळ्यांचे
आपल्या शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आनंदवली गावामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी माननीय पोलीस आयुक्त आपले आदरणीय CP साहेब संदीपजी कर्णिक साहेब, तसेच आपले पोलीस स्टेशनचे राजपूत साहेब, शिक्षण अधिकारी माननीय पाटील साहेब व परिसरातील आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक, माता भगिनी, शाळेतील बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित झाले. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली व कार्यक्रमाला सुंदर असं नियोजनबद्ध कार्यक्रम समितीच्या वतीने करण्यात आला. मी समितीचे देखील मनपूर्वक स्वागत करतो व आज जो या कार्यक्रमाला सर्वांनी जो यशस्वी करण्यामध्ये प्रयत्न केले त्यांचे देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतो व जय हिंद, जय शिवजन्मोत्सवाच्या समितीच्या वतीने मी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुजरा करून जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय.
शिवजन्म उत्सव समितीच्या वतीने आमच्या आनंदवलीतील मनपा शाळा क्रमांक 18 क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यालय या विद्यालयातील 30 विद्यार्थी हे इस्रोमध्ये बँगलोर या ठिकाणी जाणार असून या विद्यार्थ्यांसाठी 1 लाखाचा निधी आमच्या मंडळाच्या वतीने, आमच्या शिवजन्म समितीच्या वतीने देण्यात आला व त्यांना या इस्रोची वारी जी आहे, विमानवारी आहे, अभ्यास दौरा जो आहे तो यशस्वी हो व भविष्यामध्ये त्यांच्यातला एखादा सायंटिस्ट हो, वैज्ञानिक हो, अशा मनपूर्वक सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो व माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष अमित सावंत, कार्याध्यक्ष गंगाधर गायकवाड, भरत सूर्यवंशी, उपाध्यक्ष विशाल गायकवाड, भोला बेंडकुळे, खजिनदार धीरज गायकवाड, अविनाश कडलक, सल्लागार विलास आहेर, विलास मंडलिक, सचिव वैभव काळे, अविनाश जाधव, प्रसिद्धी प्रमुख सागर करड, धनंजय जाधव, सागर साळवे यांच्यासह शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच सामाजिक कार्यकर्ते उत्तम मंडलिक, विष्णुपंत बेंडखुळे, भरत गांगुर्डे, राजू गायकवाड, शरद बेंडकुळे, सुनील गलांडे, दिनेश सूर्यवंशी, निवृत्ती कडलक, भुवनेश्वर कडलक, भाऊसाहेब गायकवाड, अमित पवार, आकाश जाधव, योगेश काळे, जगदीश गायकवाड, किरण जाधव, संदीप कान्हे, रवी खलाने, भास्कर शिंदे, अविनाश मोहिते, रक्षित गायकवाड आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. तर अनोख्या अशा या शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आनंदवल्ली मनपा शाळेचे विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते तसेच सर्व मित्रपरिवार आणि आनंदवल्ली परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.